जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल एडिटर सोनच्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे तो आजचा video Instagram trending song editing केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंगच आलेला आहे. प्रत्येकाने एक लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्याला इन्स्टा देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, ID साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जर न घालता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
किती लावशील जीव तुला सोडून जीव माझा राहीना. माझ्या कानातलं डोल नको देऊ होल, ये जवळ नजरचा सूर मला भावना. ये मिठीत सजना, घे कुशीत सजना.
alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेलं आहे मित्रांनो. हा व्हिडिओ खूपच छान झालेला आहे. प्रत्येकाने एक लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, जर न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जस्ट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी एक तुम्हाला दोन प्रिसेट दिलेले आहे, एक बीट बुक मार्क प्रिसेट आणि एक शिकेबीट प्रिसेट. असे दोन प्रिसेट तुम्ही अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. ते इम्पोर्ट केल्यानंतर बीटमार्क प्रिसेटला ओपन करा. ओपन केल्यानंतर सिम्पली काही अशा प्रकारे दिसून जात. मी तर तुम्हाला ऑलरेडी इथं 4 ग्रुप ॲड करून दिलेले आहेत, ते जस्ट हाईड आहेत, ते पहिला अनहाईड करून घ्या. बघू शकता अनहाईड केल्यानंतर सिम्पली काही अशा प्रकारे दिसून जाईल. स्टार्टिंगला याचा बघू शकता, पहिला आपण ग्रुप क्रिएट करूया, नंतर आपण बॅकग्राऊंडची इमेज ॲड करायची आहे. जस्ट ग्रुप 1वरती क्लिक करा, एडिट ग्रुपला जायचं आहे आणि ग्रुप दिसेल त्याच्यावर क्लिक करून एडिट ग्रुपला जायचं आहे. प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. बघू शकता इथं पहिला रेक्टँगल 2 दिसेल, तो याच्यावर क्लिक करायचं आहे, तो इथनं पहिला डिलीट करा. प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. बघू शकता जस्ट फोटोला, कपल फोटोला मित्रांनो सिलेक्ट करा, पूर्णपणे लास्टला घ्या. याला लॉंग प्रेस करून सिम्पली या दोन लेअरचे मित्रांनो मध्ये घ्यायचं आहे आणि याला व्यवस्थितरित्या या रेक्टँगलमध्ये सेट करायचं आहे फोटोला. बघू शकता मी व्यवस्थितरित्या इथं सेट केलेलं आहे. तर बघू शकता मित्रांनो काही अशा प्रकारे दिसून जाईल. असे मित्रांनो आपल्याला चारही ग्रुप ॲड करायचे आहेत. तर मी पटापट मित्रांनो ॲड करून घेतो. अजून कोणी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, मी एक एक करून पटापट मित्रांनो ॲड करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो, मी एक एक करून इथं ॲड करून घेत आहे. तर बघू शकता ग्रुप थोडे लहान मोठे होतात, ते तुम्ही व्यवस्थित इथं ॲडजस्ट करा नंतर. तर बघू शकता झालेले आहेत, जरा राहिलेले आहेत, फक्त सगळे झालेले आहेत आपले ॲड करून. तर बघू शकता मित्रांनो, दोनच फोटो राहिलेले आहेत लास्टचे ॲड करायचे.
तर बघू शकता प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा, प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा झाला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघू शकता मित्रांनो झालेलं आहे आपलं सर्व काही. आपण चारही ग्रुप व्यवस्थितरित्या आपण बघू शकता, व्यवस्थितरित्या आपण फोटो ॲड केलेले चारही ग्रुपमध्ये. तर आता मित्रांनो चारही ग्रुपमध्ये जे आपण फोटो ॲड केलेले आहेत ते आपल्या एक एक करून आता ग्रुपच्या म्हणजे बघू शकता पहिला फोटो आपण ग्रुपमध्ये हा ॲड केलेला आहे. याला प्रति एक बीट बघू शकता 0पासून नेक्स्ट बीटपर्यंत वाढवायला 3 डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करा. बघू शकता ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन ह्याची अल्फा ऑपॅसिटी सिम्पली मित्रांनो 30% ठेवायला लॉंग प्रेस करून सिम्पली ग्रुपच्या खाली घ्यायचं आहे आणि इमेजवरती क्लिक करायचं, इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे, fade in fade out select करा, 30 सेकंद आणि इन 30 आणि आउट 30 असं 30-30 सेकंद ठेवायचं आहे. तर मित्रांनो आता सेम मित्रांनो चारही पण ग्रुपला मित्रांनो सेम स्टेप करायचे आहे. तर मी एक एक करून बघू शकता मी करून घेतो, म्हणजे सेमच मी सांगितलेले आहे ते स्टेप बाय स्टेप. बघू शकता हे जे अल्फा ऑपॅसिटी सिम्पली 30% इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि 30% ऑपॅसिटी ठेवायची आहे. बघू शकता आता मित्रांनो दोनच इमेज राहिलेले आहेत, मी पटापट ॲड करून घेतो. बघू शकता इथं अल्फा ऑपॅसिटी 30% ठेवतो, 30 करेक्ट 30च ठेवा. लॉंग प्रेस करून खाली घेतलेलं आहे आणि जी फेड इन फेड आउटमध्ये जाऊन 30-30 देतो, करेक्ट करेक्ट 30 आणि इथं आणि 30. तर बघू शकता 30-30 दिलेलं आहे आणि इथं लास्टचं एक इमेज राहिलेलं आहे. तर बघू शकता मित्रांनो आपली चारही मी तुम्हाला इमेज प्रॉपर ॲड करून दाखवलेले आहेत. बघू शकता व्हिडिओ स्किप न करता बघा तरच व्हिडिओ समजेल. तर बघू शकता झालेले आहेत आपले सर्व काही इमेज ॲड करून. तर काय करायचं आहे आता इथं मित्रांनो 11.29पासनं एक एक बीटला आता एक एक इमेज ॲड करत जायचे आहेत. तर बघू शकता आता एक एक बीटला एक एक इमेज ॲड करत जायचे आहेत. तर मी करून घेतो पटापट आणि इमेजला 3 डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करायला विसरायचं नाही. तर मी एक एक करून इथं ॲड करून घेतो.
तर बघू शकता मी पटकन मित्रांनो, पटापट मित्रांनो मी ते इमेज ॲड करून घेतो. अजून कोणी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला बघू शकता सबस्क्राईब करा. तर झालेले आहेत आपले, हा लास्टचा इमेज आपण ॲड केलेला आहे. सिम्पली बॅक यायचा आहे सीक इफेक्ट प्रिसेटमधला आज एकच इफेक्ट दिलेला आहे, तो इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर त्याच्या पुढला व्हिडिओ इफेक्ट देखील इथनं कॉपी लेअर करा. बीटमार्क प्रिसेटला या, डबल बीटच्या मित्रांनो बीटला यायचं आहे करेक्ट. बघू शकता डबल बीटपासून आपण एक एक इमेज ॲड केलेले आहेत. त्या सर्व इमेजला हा इफेक्ट पहिला पेस्ट करून घ्या. तर बघू शकता मी पटापट इथं पेस्ट करून घेतो हा इफेक्ट. तर बघू शकता पटापट हा इफेक्ट पहिला पेस्ट करून घ्या. बघू शकता पेस्ट केल्यानंतर डबल बीट जवळ यायचं आहे, ते आपण व्हिडिओ इफेक्ट जी लेअर आपण कॉपी लेअर पहिला स्टार्टिंगला प्लस आयकॉनवरती क्लिक करून शेप ॲड करा. शेपला पूर्णपणे लास्टला घ्या. याला थ्री डॉटवरती क्लिक करून स्ट्रेन टू फिल कॉम्पोजिशन area करा. आता मित्रांनो काय करायचं आहे, डबल बीट जवळ यायचं आहे. इथं बघू शकता इथं पेस्ट लेअर पहिला करा व्हिडिओ इफेक्टची. ती बघू शकता व्हिडिओचा साऊंड म्यूट करा पहिला आणि ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटनवरून लिनियर डोक इफेक्ट द्या. आणि जस्ट ही लेअर इथनं कॉपी लेअर करा आणि आता एक एक बीटला सिम्पली मित्रांनो पेस्ट करा. एक्स्ट्रा पार्ट असेल तर कट करायचा आहे. तर बघू शकता एक्स्ट्रा पार्ट असेल तर कट करा आणि एक एक बीटला जायचं आहे, पेस्ट करा आणि एक्स्ट्रा पार्ट असेल तर कट करा सिम्पली. बघू शकता इथं वाढवा. बघू शकता मी एक एक करून इथं पेस्ट करून घेतो लास्टपर्यंत. कुठं गरज असेल तिथं वाढवा, नाही तर एक्स्ट्रा पार्ट असेल तर कट करा. हे जो मित्रांनो आपण शेप ॲड केलेला आहे तो पूर्णपणे असं लॉंग प्रेस करून वर घ्या. शेपवरती क्लिक करा, बॉर्डर स्ट्रोकमध्ये जाऊन स्ट्रोक एनेबल करून स्ट्रोकची साईज 10 ते 11 ठेवा. स्ट्रोकचा कलर व्हाईट करा. कलर अँड फिल्ममध्ये जाऊन एक नंबर ऑप्शन दिसेल नन, त्याच्यावर क्लिक करून मित्रांनो आपल्याला इथे बॉर्डर ॲड करायची आहे. तर बघू शकता मित्रांनो व्हिडिओ इफेक्ट आपले प्रॉपर बसलेले आहेत. तर बघू शकता आपण प्रॉपररित्या आपण व्हिडिओ इफेक्ट देखील ॲड केलेले आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेला आहे. बघू शकता मित्रांनो व्हिडिओ आपला मित्रांनो कम्प्लिटली रेडी झालेला आहे. कोपऱ्यात शेअर बटनवरती क्लिक करून व्हिडिओचं रेझोल्युशन 10 पिक्सल किंवा 720मध्ये पण तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकता. व्हिडिओची क्वालिटी हाय करा, एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल त्याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाला लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चॅनलचे बाकीचे व्हिडिओ बघा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.